माननीय सावंत साहेब यांना विनंती.
राजापूर प्रांत ऑफिसच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले सिंधुरत्न समितीचे राज्य शासनाचे सदस्य आदरणीय किरण भैया सामंत, विधान परिषदेच्या माजी आमदार आदरणीय खलिफे मॅडम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजारी, अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, आपल्या प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन मॅडम, तहसीलदार विकासजी गंभरे, तहसीलदार लांजा प्रियांका ढोले, पोलीस निरीक्षक श्री चव्हाण, गटविकास अधिकारी श्री जाधव, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अशफाक हाजू, आरडीसीचे संचालक अहमदजी बोरकर, चिपळूण अर्बन बँकेचे संचालक संजय जोगले, हनीफभाई, शिक्षण माजी शिक्षण सभापती दीपकजी नागले, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, भूमिपूजनाच्या निमित्तानं ज्यावेळी मी या सभागृहामध्ये या मंडपामध्ये येत होतो त्यावेळी सारखं सारखं ऐकत होतो की इतक्या वर्षामध्ये जी इमारत झाली नाही त्याचं भूमिपूजन आज पालकमंत्री करणार आहे. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की जे सूत्रसंचालन करतायत ते देखील सरकारी कर्मचारी आहेत. पण सरकारी कर्मचाऱ्यांची ही भावना आहे की इतक्या वर्षामध्ये हे प्रांत ऑफिसची इमारत या राजापूरमध्ये होऊ शकली नाही. आज राजापूरच्या प्रांत ऑफिसच्या इमारतीचं कामकाज सुरू करत असताना आम्हाला सगळ्यांनाच मनापासूनचा आनंद होतोय, कारण हे प्रांत ऑफिस नगरपालिकेच्या जागेमध्ये भाडे तत्वावर आहे. ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे. लोकप्रतिनिधी जर सक्षम असेल, लोकप्रतिनिधीची कार्यक्षमता ही अतिशय वेगवान असेल तर प्रांत ऑफिस, तहसीलदार ऑफिस, प्रशासकीय इमारती या ठिकाणी उभी राहू शकतात. हे आपण रत्नागिरी तालुक्यातलं, रत्नागिरी मतदारसंघातलं बघितलेलं आहे. आणि मला आता किरण भैया असं सांगत होतं की इथं प्रशासकीय इमारत देखील मंजूर केलेली आहे, लांजाची प्रशासकीय इमारत देखील मंजूर आहे. मग हे सगळं करायला किरण भैया सामंतच का लागतात हे देखील खलपे मॅडम आपण सगळ्यांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे इतक्या वर्षामध्ये प्रांत ऑफिस होऊ शकलं नाही, इतक्या वर्षामध्ये माझ्या आता सीआरपी भगिनींना मी मोफत मोबाईलचं वाटप डीपीसी मधनं करणार आहे ते कोण करू शकलं नाही, राजापूरचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कोण करू शकलं नाही, लांजाचं उपजिल्हा रुग्णालय स्थलांतरित करायचं होतं त्याला चार चार पाच पाच वर्ष लागले. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी जर सक्षम असेल आणि लोकप्रतिनिधीचं अतिशय चांगल्या पद्धतीनं मनावर घेऊन काम केलं तर एकही तालुक्यामध्ये काम शिल्लक राहत नाही. हा अनुभव महाराष्ट्रामध्ये फिरताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आलेला आहे. आणि म्हणून प्रांत ऑफिस असेल, प्रशासकीय इमारत असेल, राजापूरच्या नळपाणी योजनेचा प्रश्न असेल, रिंग रोडचा प्रश्न असेल, हे सगळेच्या सगळे प्रश्न हे किरण भैयांच्या माध्यमातून खलिफे मॅडम आपण कदाचित सगळ्यांनी पाठपुरावा केला असेल म्हणून पुढे गेले. परंतु एक महत्वाची गोष्ट राजापूरवासियांनी, लांजावासियांनी समजून घेतली पाहिजे.
की लोकप्रतिनिधी असताना हे होत नाही, पण लोकप्रतिनिधी नसताना किरण भैयांकडनं ही कामं होतात. आणि त्यांचं नाव घ्यायला काय वाईट वाटायचं कारण नाही, की राज्य शासनाच्या सिंधुरत्न समितीचे ते सदस्य आहेत. त्याच्यामुळे राज्य शासनाच्या सिंधुरत्न समितीचा सदस्य राजापूर लांजा संगमेश्वर मतदारसंघासाठी दोन तीन महिन्यामध्ये करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून देत असेल तर या दहा वर्षामध्ये लाखांनो रुपयाचा निधी या राजापूर तालुक्यामध्ये निधी का मंजूर झाला नाही, याचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण हे देखील आपण सगळ्यांनी मिळून आणि मतदारांनी मिळून करणं गरजेचं आहे. आज या व्यासपीठावर अमजद भाई आहे. अमजद भाई, काल कुठेतरी मी सोशल मीडियावर अशी बातमी वाचली की भैयांच्या आणि माझ्या माध्यमातून काही तुमच्या परिसरातल्या लोकांवर दबाव आणून मी शिवसेनेमध्ये काही प्रवेश करून घेतोय, अशा आशयाच्या बातम्या काही लोकांनी पसरवायला सुरुवात केली. परंतु ज्यांचं अस्तित्व संपलेलं आहे, ज्यांना आता मतदार नाकारताय, त्यांच्या सोशल मीडियाच्या टीमकडनं जर असं होत असेल तर त्याला मी कधीही भीक घातलेली नाही. आजही प्रामाणिकपणानं अमजद भाई तुम्हाला सांगतो की जे काही गुन्हे त्या ठिकाणी दाखल झालेले होते, आज नवीन प्रांताधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील विचारा. त्यांच्याकडनं आता ही गुन्हे मागे घ्यायची प्रक्रिया सुरू असताना माझा किंवा भैयांचा एकही फोन त्यांच्याकडे गेला नाही. दबाव आला कोणाचा आलाय का मॅडम? कोणाचा गुन्हा मागे घ्यायचा, कोणा हा कोणाचा गुन्हा मागे घ्यायचा, कोणाचा गुन्हा मागे घ्यायचा नाही, असं कधी फोन आलाय का? ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल करून अन्याय झालेले आहेत ते सगळे सरसकट गुन्हे मागे घ्यावेत अशा पद्धतीची भूमिका पालकमंत्री या नात्याने मी मांडली. त्याचा पाठपुरावा किरण भैयांनी केला. म्हणूनच नाटे आणि त्या परिसरातले सगळे गुन्हे मागे घ्यायला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आणि त्याचा जी आर येऊन आज हे गुन्हे मागे घेणं सुरू आहे. परंतु याच्यामधले नियम काय ते आपल्याला देखील माहिती आहे. जे क्रिमिनल गुन्हे नाहीत ते सगळेच्या सगळे गुन्हे मागे घेण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की याच्यातले सगळे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आंदोलनाचे गुन्हे आहेत, त्याच्यामुळे सगळे गुन्हे ते मागे घेतले जातील. तुमच्या परिसरामध्ये मायनिंगचा प्रकल्प आला. मायनिंगचा प्रकल्प येत असताना बर्गे साहेब इथे अपर जिल्हाधिकारी उपस्थित आहेत, ते साक्षीदार आहेत. आम्हाला कोणालाच विश्वासात न घेता त्याची सुनावणी देखील लावली गेली. ज्या दिवशी मला आपल्या परिसरातले सगळे शेतकरी भेटले, मी त्यांना नुसता शब्द दिला नाही, मला मायनिंगचा प्रकल्प जो पर्यावरणाला धोकादायक आहे तो रद्द करण्याची शिफारस देखील पालकमंत्री म्हणून माझ्याकडनं केली जाईल अशी नुसती भूमिका घेतली नाही. आज प्रांताधिकाऱ्यांना विचारा आणि अपर जिल्हाधिकाऱ्यांना विचारा, जिल्हाधिकारी कार्यालयातनं ते देखील पत्र केंद्र शासनाला आम्ही पाठवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारण करायचं ते चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, घाणेरडं राजकारण कशाला करायचं? आमच्या दोघांचे दोन फोटो टाकले, आम्ही दबाव आणतोय, आम्ही पक्षामध्ये प्रवेश करून घेण्याचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की प्रशासकीय बाब आहे, गुन्हे मागे घेणं हे प्रशासकीय बाब आहे आणि गुन्हे मागे घ्यायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे कोणालाही चिंता करण्याची गरज नाही. प्रकल्पाच्या बाबतीमध्ये काही म्हणणी मांडली जातात.
मागच्या वेळी राजापूरमध्ये येऊन मी हे देखील सांगितलेलं होतं की आमची उद्योग विभागाची एक भूमिका आहे की कुठच्याही जागेवर जाऊन जबरदस्ती करून कुठचा प्रकल्प करण्याचा प्रयत्न आम्ही करणार नाही. प्रकल्प काय हा गैरसमज दूर करू, पण प्रकल्पाच्या विरोधात कोणतरी आहे म्हणून त्यांच्यावर जबरदस्ती करायची, त्यांच्यावर कारवाई करायची आणि मग कुठेतरी प्रकल्प करायचा, ही भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची पण नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांची नाही आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांची नाही. हे देखील आज प्रांत ऑफिसच्या निमित्तानं मी का क्लिअर करतोय, कारण या सगळ्याचा केंद्रबिंदू हा प्रांताधिकारी आहे. जमीन ॲक्विजिशन करायची झाली तरी प्रांताधिकारी लागतो, गुन्हे मागे घ्यायचे असले तरी प्रांताधिकारी लागतो आणि एखादी कारवाई करायची असेल तरी विभागीय दंडाधिकारी म्हणून प्रांताधिकारीच लागतो. आणि म्हणून प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं पालकमंत्री या नात्यानं मला हे सगळे खुलासे केले पाहिजेत. आणि म्हणून राजकारणासाठी राजकारण न करता आम्ही सगळे मिळून विधायक राजकारण करतोय. आमचे पदाधिकारी देखील विधायक राजकारण करतायत. ज्यांना इतक्या वर्षात काही जमलंच नाही ते आता खोटं बोलून काही लोक मताचा झोका घेऊन फिरतायत. परंतु मला पूर्ण खात्री आहे की लांजा, राजापूर आणि संगमेश्वर तालुक्यातली जनता ही सुज्ञ जनता आहे. त्यांचं भलं कोण करणार आहे? आज लांजाला एक कार्यक्रम आहे जो पक्षाचा कार्यक्रम नाही, जो वैयक्तिक खर्चातनं केलेला कार्यक्रम आहे. काय कार्यक्रम आहे तो? तो काय आजच विधानसभेच्या तोंडाला आम्ही करत नाही. अडीच वर्षापूर्वी ज्यावेळी करोना होता आणि करोनातल्या बाधित लोकांना ज्यावेळी मदत करण्याची वेळ आली त्यावेळी आपल्या कुणबी समाजाचा असणारा नमन भजनवाले आणि जाकडीवाले यांना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मदत करण्याची जर भूमिका कोणी घेतली तर ती आमच्या कुटुंबाने घेतली. याचा देखील सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मागची अडीच वर्ष गेल्यानंतर त्यांच्या परत काही अडचणी आहेत, त्या अडचणी जर बाजूला करायच्या असतील तर आज फक्त रत्नागिरी मतदारसंघातल्या लोकांना आम्ही मदत करत नाही किंवा राजापूर, लांजा, संगमेश्वर मतदारसंघातल्या लोकांना नमन मंडळाला आम्ही मदत करत नाही, तर गुहागरच्या आणि चिपळूणच्या लोकांना देखील उद्या आम्ही मदत करणार आहे आणि खेडच्या लोकांना देखील मदत करणार आहे. आणि म्हणून ज्यांच्या खिशामध्ये दहा रुपयासाठी कधी हात गेला नाही, ज्यांनी दुसऱ्याच्याच खिशामध्ये हात घालून पैसे काढण्याचा प्रयत्न केला, त्यांनी माझ्या राजकीय जीवनात मला सल्ला देण्याची आवश्यकता नाही आणि मला निष्ठा शिकवण्याची आवश्यकता नाही. मला मला कुणीतरी बहुतेकच सांगितलं वाटतं की असं असं तुमच्या निष्ठेवर कोणतरी बोलले. आता माझ्याबद्दलची निष्ठा त्यांनी काय सांगावी? दोन हजार चार ला माझ्या निवडणुकीला त्यांनी काय केलं हे देखील मला जाहीरपणानं सांगावं लागेल. त्यांनी काहीच केलं नाही. त्यांनी जे काय करायचे ते भैयांकडनं करून घेतलं, पण तिथल्या जनतेनं न्याय दिला म्हणून रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता निवडून आला. परंतु ज्यांनी आयुष्यभर सरकारच्या बरोबर राहून आपल्या पक्षाबरोबर गद्दारी केली त्यांनी गद्दारीची भाषा उदय सामंतला शिकवली. कुठच्या हॉटेलला कोण कोणाला भेटलं, कोण राणे साहेबांना भेटले, कोण नितेश राणेंना भेटले, कोण नितेश राणेंना भेटले, याची सगळी जंत्री माझ्याकडे. त्याच्यामुळे ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत त्यांनी विधायक पद्धतीने लढवाव्या. त्यांनी दहा पंधरा वर्षामध्ये काय केलं हे जनतेला सांगावं. मी पालकमंत्री या नात्याने या मतदारसंघामध्ये काय केले ते मी जनतेला सांगेन. सिंधुरत्न समितीचे सदस्य म्हणून भैयानी काय केले ते सांगतील. या विधायक दृष्ट्या जर आपण लोकांसमोर गेलो गेलो तर लोक ठरवतील कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. परंतु कायमस्वरूपी खोटं नाटक करायचं, आक्रमकता दाखवायची. आक्रमकता काय नुसती दाखवून चालत नाही, डोक्याची देखील आक्रमकता असावी लागते, विचारांची देखील आक्रमकता असावी लागते. आणि ती विचारांची आक्रमकता घेऊन काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. विचारांची आक्रमकता म्हणजे काय? आक्रमकतेनं विकास कामं मंजूर करायची, आक्रमकपणानं सरकारकडे जाऊन प्रांत ऑफिस मंजूर करायचं. आज हे प्रांत ऑफिस कशातनं मंजूर होतंय कोणाला माहित पण नसेल. आज गतिमान भारत म्हणून जी एक संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला गेला आणि या गतिमान प्रशासनासाठी पाच टक्के जे आपण राखीव बाजूला काढून ठेवतो त्या पाच टक्क्यातनं पाच प्रांत ऑफिस बांधण्याचा निर्णय माझ्यासारख्या पालकमंत्र्यांनी घेतला. त्याचा पाठपुरावा सगळ्या आमच्या लोकांनी केला आणि म्हणून त्या पाच कोटीचं प्रांत ऑफिस या ठिकाणी होतंय. त्याच्यामुळे दोन लाखाचा आमदार निधी, पाच लाखाचा आमदार निधी, दहा लाखाचा आमदार निधी मला इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना असेल, इथल्या कर्मचाऱ्यांना असेल, अजून एक विनंती करायची आहे की आज पाच कोटी रुपये आपण प्रांत ऑफिसला दिलेले आहेत, परंतु याचं चांगल्या पद्धतीचं काम करून घेण्याची जबाबदारी प्रांत मॅडम तुमची आहे, तहसीलदारांची आहे. कारण महसूल खात्याला आपल्या सरकारमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि प्रांताधिकाऱ्यांपेक्षा तलाठ्या तलाठ्याला तर अजून अनन्यसाधारण असं महत्व आहे. तलाठी पाच वर्षानंतर आमचा सातबारा देत असतो, त्या सातबाऱ्यावर जरा जरी खाडाखोड झाली तर आमचा देखील तो आमदारकीचा कार्यक्रम करू शकतो हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून तलाठ्यापासून कलेक्टर पर्यंतची जी महसूल खात्याची साखळी आहे ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्षम असली पाहिजे, ही भावना पालकमंत्री या नात्यानं माझ्या मनामध्ये होती. आणि आज मला आनंद होतोय सांगताना, आज जिल्ह्यातल्या प्रत्येक तहसीलदारला गाडी आहे. आहे ना बर्गे साहेब, मिळाली ना गाडी? आज जिल्ह्यातल्या प्रत्येक प्रांताधिकाऱ्यांना गाडी आहे. आज पोलीस दलातल्या प्रत्येक पी I ला गाडी आहे. व्हीआयपी आल्यानंतर पूर्वी लोकांच्या गाड्या वापरायला लागायच्या एस्कॉर्ट म्हणून, आता ते वापराव्या लागत नाहीत. आपला जिल्हा पोलीस दल हे सक्षम झालेलं आहे. त्याच्यामुळे पोलीस दल असेल, महसूल खाता असेल, अँब्युलन्स असतील, त्या सगळ्याला पैसे देण्याची भूमिका आमच्या सरकारने घेतली. आणि एवढंच नाही तर हॉस्पिटल ऑन व्हील ही संकल्पना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये येतोय. आणि दोन मोठ्या बसेस ज्याच्यामध्ये पूर्ण हॉस्पिटल असेल ते हॉस्पिटल गावामध्ये जाईल, हॉस्पिटल गावामध्ये जाऊन कॅन्सर डिटेक्ट करेल, हॉस्पिटल गावामध्ये जाऊन महिलांची तपासणी करेल, हॉस्पिटल गावामध्ये जाऊन युवकांची तपासणी करेल. असं करणारा रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असणार आहे, याचा देखील अभिमान माझ्यासारखा कार्यकर्त्याला. आज आपण ग्रामीण भागात सगळे लहानाचे मोठे झालेलो. परवा महाराष्ट्राच्या स्तरावर एक आढावा झाला, जिल्हाधिकारी असते त्यांनी सांगितलं असतं. आणि या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि प्रधान सचिवांच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या एकाच योजनेचा उल्लेख झाला, शिक्षणामधल्या आणि ऊर्जामधल्या एका योजनेचा उल्लेख झाला. या दोन्ही योजना या रत्नागिरी जिल्ह्यातल्या. शिक्षणातला जो उल्लेख झाला तो म्हणजे नियोजन मंडळातनं गरिबांची मुलं आपण जी अमेरिकेला पाठवली त्याचा उल्लेख मुख्य सचिवांनी केला. आणि दुसरा उल्लेख जो झाला त्याचे साक्षीदार इथे आपले मुख्य कार्यकारी अधिकारी इथे बसलेले आहेत, परीक्षित यादव देखील त्याला कारणीभूत आहेत. जो पहिला सोलरवरचा एक मेगावॅटचा प्रोजेक्ट डीपीसीच्या पैशातनं रत्नागिरीमध्ये झाला त्याचा उल्लेख त्या कॉन्फरन्समध्ये करण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की हे दोन्ही प्रकल्प आज महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी पॅटर्न म्हणून राबवले गेले पाहिजेत आणि तशी नोंद आणि शिक्कामोर्तब पूर्ण प्रशासनाने केलं. याचा अर्थ मीच एकटा काम करतोय अशातला भाग नाही. माझ्याबरोबर काम करणारे जिल्हाधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, सगळे डेप्युटी कलेक्टर असतील, अपर जिल्हाधिकारी असतील, तुमचे आरडीसी असतील, तलाठ्यापर्यंतची चेन असेल चेन असेल आणि पोलीस खात्यामध्ये पोलीस अधीक्षक अधीक्षकांपासून अगदी कॉन्स्टेबल पर्यंतची चेन असेल, ते अतिशय सक्षमपणानं काम करतायत. म्हणूनच रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्राच्या नकाशावर विकासात्मक नावारूपाला येतोय हे देखील मला नम्रपणानं सांगितलं पाहिजे. आणि प्रांत अधिकारी मॅडमना मला जाता जाता एकच विनंती करायची आहे की आपली जी खाती आहे, ते महसूल खाता असेल, पोलीस खाता असेल, ही अतिशय अतिशय संवेदनशील खाती आहे. आपल्याकडे आल्यानंतर एखाद्या व्यक्तीचं काम झालं नाही तरी चालेल, परंतु आपल्या कार्यालयातून बाहेर जाताना तो हसत जर बाहेर गेला, समाधानानं जर बाहेर गेला आणि ते जे काही तुम्हाला पुण्य मिळेल, मला असं वाटतं ते पुण्य कुठच्याही प्रमोशन मध्ये नसेल, याची नोंद देखील अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि याचं एक साधं उदाहरण परवाचं देतो आणि माझं मनोगत संपवतो. परवाच मी एका जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा त्या ठिकाणी दौरा होता आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे किती सक्षमपणानं काम करू शकतात आमच्यापेक्षा पुढे जाऊन हे बघण्याची संधी देखील आम्हाला सगळ्यांना मिळाली. पण त्यांनी जो एक उपक्रम केला, मला सगळ्या अधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे, जो परवाच्या आपल्या कार्यक्रमानंतर मी देखील केला की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मला मदत केली होती, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी मला सहकार्य केलं होतं, त्यांना वैयक्तिक फोन लावून किंवा व्हीसीवर त्यांच्याशी चर्चा करून हा कार्यक्रम जो लाडकी बहीण योजना रत्नागिरीमध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात यशस्वी झाला, याचं श्रेय माझं नाही तर सगळ्या अधिकाऱ्यांचं आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींचं आहे असं मी देखील सांगितलं. आणि परवा तोच अनुभव मला एका जिल्हाधिकाऱ्याकडनं अनुभवायला मिळाला. फार मोठा कार्यक्रम झाला, मोदी साहेबांनी त्या जिल्हाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. लाखो लोक विश्वकर्माचे, कारण माझ्या उद्योग विभागाचा तो कार्यक्रम होता, पीएम पार्क नावाचं नवीन अमरावतीला एमआयडीसी मार्फत त्याचं भूमिपूजन होतं आणि एका कार्यक्रमाला जवळजवळ पासष्ट ते सत्तर हजार लोक उपस्थित होते. इतकं सुंदर नियोजन केलं होतं. म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील जाताना त्या जिल्हाधिकाऱ्यांना बोलवलं आणि त्या सगळ्यांचं कौतुक केलं, जिल्हाधिकाऱ्यांचं कौतुक केलं. परंतु त्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं ते महत्वाचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी मला विनंती केली आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब आता तीन चार दिवस तुम्ही या कार्यक्रमासाठी मेहनत करताय, अजून एक तास जर आम्हाला दिला तर अतिशय चांगल्या पद्धतीचा एक मेसेज सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये जाईल. मी एक तासासाठी थांबलो. त्याच मंडपामध्ये कोतवालापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्या लोकांना त्या जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेलं होतं. कॉन्स्टेबल पासून एस पी पर्यंत, कॉन्स्टेबल पासून आय जी पर्यंत त्या ठिकाणी सगळे उपस्थित होते. आणि त्या ठिकाणी त्या जिल्हाधिकाऱ्यांनी डोळ्यात पाणी आणून सांगितलं, साहेब माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे आणि हा जर यशस्वी झाला असेल तर तो माझ्या कोतवालापासून माझ्यापर्यंत सगळे कार्यरत होते म्हणून झाला. आणि आम्ही जवळजवळ साडेतीनशे लोकांचा आम्ही सत्कार केला. हीच भूमिका सगळ्या अधिकाऱ्यांची असली पाहिजे. आपण सगळं जे करतो ते करताना आपल्या पाठी अधिकाऱ्यांची ताकद असते, कर्मचाऱ्यांची ताकद असते. हे भान ठेवून जर आपण काम केलं तर जनतेवर देखील अन्याय होणार नाही, याची मी खात्री शंभर टक्के आपल्याला देतो. आणि म्हणून माझ्या जिल्ह्यातल्या सगळ्याच अधिकाऱ्यांनी जनतेला बरोबर घेऊन काम करावं आणि ते जर काम केलं तरच ह्या चांगल्या प्रांत ऑफिसच्या कार्यालयाचा उपयोग होईल असं माझं मत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या प्रशासकीय इमारतीचं, ऑफिसच्या कार्यालयाचं भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. आणि या कार्यालयातनं नवीन कार्यालय झाल्यानंतर मला असं वाटतं की एका वर्षात ते पूर्ण होईल. काही लोकांना काही जरी वाटत असलं तर व्यासपीठ देखील असंच असेल, चिंता करण्याची आवश्यकता नाही. फक्त सिंधुरत्न सदस्य आहे ते बदलून दुसरं काहीतरी खलपे मॅडम त्या ठिकाणी आलेलं असेल. भूमिपूजन देखील मी केलेलं आहे आणि मी खात्रीलायक सांगतो महायुतीचंच सरकार महाराष्ट्रामध्ये येईल आणि याचं उद्घाटन देखील आम्ही सगळे व्यासपीठावरचे लोक करू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.